Jugnu ब्लॉगमध्ये जुगनूला व्लॉग कमी आणि कामच जास्त असतात. तर आज मी थोडेसे कामं दादाला दिलेत. तर आज दादा बॅग घेऊन जातोय, दादा नाही जातोय, तर आजीची मावशी जाते गावाला. त्यात आम्ही कारमध्ये सगळ्या बॅग्स वगैरे ठेवत आहे. ते चाललेत मुंबईला. त्यामध्ये माझ्या आत्याचा मुलगा पण सोबत जात आहे. तर इथे बॅग वगैरे सगळ्या ठेवल्या, आजी बसली. आणि आमच्याकडे एक प्रथा आहे, सगळ्यांकडेच आहे की जाताना पाहुणे ना लहान मुलांना पैसे देत असतात. तर मी एवढा लहान नाही आहे. पहिले 10 रुपयासाठी आम्ही मरमर करायचो. जे 10 रुपये भेटायचे तर तेवढी खुशी राहायची. ते 10 रुपये घेऊन जे पहिले काही ना काही खायला जायचं. आणि त्यातही जर 50-60 रुपये दिले तर ते आपल्या जोडून आपली आई घेऊन घ्यायची. पण आता तसं होत नाही. आणि आजीने 100 रुपये काढले, तर म्हटलं बापरे. पण आता 100 रुपये म्हणजे 10 रुपयासारखे झालेले असतात. आणि असा भाऊ आहे जो आपल्या भावांना कुठेच सोडत नाही, ते गावाला जात असो की घरी येत असो. आता गावाला चालले होते तरी आम्ही आईस्क्रीम मी म्हटलं आणि त्यांनी घेतली. माझ्यापेक्षा जास्त तरी सुयोगदाच आवडीने खात होता. तर खूप मजा आली. आणि इथं आता फायनली त्यांची ट्रेन आली. ट्रेनही अशी बुक केली होती रात्री 2 वाजताची, म्हणजे 1 वाजताची होती, तिला 2 वाजून झाले. ते आम्ही 2 वाजता ही रेल्वे स्टेशनलाच उभं होतो. सो आजीची बिचारी वाट पाहू थकली. आता मग मी जात नाही, घरी जातो. पण शेवटी फायनली बसून दिलं आजीला ट्रेनमध्ये. घरी आलो तर आईचं इथे चालू होतं डब्या धुणं. चला म्हटलं थोडीशी मदत करूया. या डब्याही आम्ही कशा ना कशात यूज करतो. म्हणजे आम्ही इतके भारी लोक आहे, कुठलीच गोष्ट सोडत नाही. सो गाईज, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, थोडंसं फॉलोही करत जा यार. Bye guys, Jugnu.
Jugnu.